धामणदरी येथील तरुणाची हत्या, चार आरोपी अटक, चारही आरोपींना चार दिवसाची पोलीस कस्टडी. दोन दिवसांपूर्वी सायंकाळच्या सुमारास बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेल जवळ एकोणावीस वर्षीय सनी सुरेश जाधव राहणार धामणदरी याची आरोपी देवराज माळी यांनी आपल्या इतर साथीदारांसह येऊन चाकूने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी बुलढाणा शहर ठाण्यात सहा आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने शहर ठाणेदार रवी राठोड यांनी विविध पथके स्थापन करून काही तासांच्या आतच मुख्य आरोपी देवराज माळीसह इतर तिघांना रात्री अटक केली आहे. प्रेम प्रकरणी ही हत्या करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अटक आरोपींना कोर्टात हजर केले असता चारही आरोपींना कोर्टाने चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी green leaf hotel, Chikhli road, Buldhana येथे एक युवक सनी जाधव याचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही तात्काळ आमच्या टीमसह घटनास्थळी पोहोचलो. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये सदर घटनेचा तपास केला असता सदरची घटना ही प्रेमसंबंधातून घडल्याचे निष्पन्न झाले. या घटनेबाबत त्याच्या वडिलांनी तक्रार दिलेली होती. तक्रार प्राप्त होताच आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून काही तासांच्या आतच आम्ही चार युवकांना यामध्ये अटक केलेली आहे. आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येईल. पुढील तपास सुरू आहे.